मला अ, नक्कीच डॉक्टरांकडनं सुद्धा ह्या चित्रपटाविषयी संपूर्ण प्रोसेस, कारण अ, खूप अवघड पात्र आहे हे आम्हाला सगळ्यांना दिसतंय की अ, वेदन वेदना होतीये आणि तरी त्यातूनही बाहेर येऊन तुम्ही सुद्धा कोणाला तरी अ, काहीतरी समजवताय की प्लीज पुन्हा एकदा चान्स दे. तर ह्या मागची प्रोसेस काय होती सर?
हा चित्रपट जेव्हा पहिल्यांदा मी ट्रायलला बघितला तेव्हा माझी पहिली रिॲक्शन अशी होती जी आदित्यकडे मी सांगितली की एक अतिशय सुंदर असं अतिशय सुंदर असं एक काहीतरी कोरीव काम केलेलं किंवा अतिशय चांगली कला वापरलेलं असं एक खूप मोठं काहीतरी आहे आणि त्यातला एक पीस माझ्याकडनं त्यांनी कोरून घेतला आणि तो तिथे बसवलेला मी पाहिला पहिल्यांदा. आणि मला जेव्हा बाकीच्या गोष्टी दिसल्या तेव्हा मी स्वतःच एकदम अवाक झालो होतो की अरे मी ह्यातला एक भाग आहे. कारण चित्रीकरणाच्या वेळी खरंच मी असं सगळेजण सांगतात मला काही माहीत नव्हतं, मला काही माहीत नव्हतं, पण मला खरंच काहीही माहीत नव्हतं. या कॅरेक्टरच्या आजूबाजूला काय आहे, आजूबाजूची कॅरेक्टर्स काय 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 करून येत आहेत आणि त्यात मी कुठे आहे. तर पहिलं मला जाणवलेलं हे म्हणजे की मी फार एका चांगल्या कलाकृतीत काहीतरी, मुळात मी दिग्दर्शकाचा नट आहे. मी स्वतः नाही काही फार करत, मी दिग्दर्शकावर खूपच अवलंबून असतो, कोरा असतो एकदम, आदित्यला माहिती आहे. आणि मला जे काय आज मी केलं या चित्रपट ते तेव्हा केलं ते सगळं आदित्यच्या ब्रिफिंगमुळे केलं. त्याने जे सांगत गेलं तसं तसं करत गेलो. कट म्हणताना त्याच्या स्वरावरनं मला कळायचं की शॉट चांगला झालेला आहे, एक्सप्रेशनवरून कळायचं. पण चित्रपट बघितल्यानंतर मात्र मी या सगळ्यांची कामं बघून खरंच कृतकृत्य झालो असं मला वाटलं. हिच्याबद्दल काय बोलू, देहभानमध्ये मी अजून लोकांना किस्सा सांगतो, नवीन नटांना नट्यांना. देहभान नावाचं नाटक होतं, याच्यात हिच्या एंट्रीज आणि काम खूप कमी होतं आणि ही आत जायची, नेक्स्ट चेंज करायची आणि पहिल्या विंगेत येऊन असं एक लहानपणी तुम्ही खेळणं पाहिलं असेल, टप्पू नावाचं खेळणं असतं, असं बसलेला असतो एक मुलगा, तशी ही पूर्ण वेळ पहिल्या विंगेत बसलेली असायची. ते बाळाचे पाय पाळण्यात काय दिसतात म्हणतात तसं हिचे पाय मी तेव्हा विंगेत पाहिले होते आणि मी तेव्हा म्हटलं होतं ही मुलगी काहीतरी करणार पुढे, आणि तसंच तिने करून दाखवलं. ते तिचं दुसरं नाटक होतं आणि त्यानंतर मी तिची प्रगती स्वतः बघतोय. मला खूप बरं वाटलंय काम बघताना. याने माझ्या मुलाचा रोल केला होता, त्याची सिन्सिअरिटी मी बघत होतो, तो किती साधा आहे अदरवाईज आणि किती छान काम करतो हे मला माहिती होतं. त्याचप्रमाणे त्यांनी चित्रपटातही काम केलं. इथेही तो माझा मुलगा होता, तेव्हा बाप मुलाचा एक प्रसंग तुम्ही चित्रपटात बघाल, तो बघताना मी करूनसुद्धा मला त्या क्षणी राहवलं नाही, इतकं मी हे झालो होतो. आदित्यनी खूप छान सीन समजावून सांगितले मला. एकतर मुळात ही फिल्म खूप छान लिहिलेली होती. तो म्हणाला तसं की नुसती भाषा येऊन चालत नाही, ती नीट अभिनय करून बोलावी लागते. तर सगळा चान्स त्याच्यामुळे आम्हाला मिळाला की ते नुसतं बोलणं नाही आहे, त्याच्या मागचं जे काय आहे सगळं ते करता आलं. मला एकदा ही फिल्म पाहून असं वाटतंय की परिस्थितीजन्य निराशा, नैराश्य म्हणूया आपण, निगेटिव्हिटी म्हणूया, नकारात्मक म्हणूया किंवा जे काय असेल ते जे मायनस झालेलं असतं, अशी ही पात्र सगळी पुढे त्यातनं सगळ्यातनं आशा मिळते त्यांना, आणि ती आशा म्हणजेच माया आहे. आणि हे प्रत्येक कॅरेक्टर मला जाणवलं आणि तो इतका सुंदर मेसेज आहे या फिल्ममधून की ते ते ज्याला ज्याला रिलेट होईल, ज्या ज्या वयाच्या त्या त्या परिस्थितीतून गेलेल्या माणसाला, त्याला डेफिनेटली यातनं पॉझिटिव्ह एनर्जी मिळणार आणि त्याला एक दि दिशा जगण्याची मिळणार, याची मला पूर्ण खात्री वाटते. तर ह्या त्या दृष्टीने हा चित्रपट मला म्हणजे नुसताच ज्याला आपण म्हणतो की पिफमध्ये सिलेक्ट झाला किंवा स्पर्धेत आला पेक्षाही मला ही फिल्म सामान्य माणसांसाठी जास्त महत्त्वाची वाटते आणि त्यामुळेच ती कमर्शियल किंवा आपण म्हणतो की सगळ्या फिल्मसारखी आहे अशी वाटते. आणि तो डेफिनेटली से किंवा मेसेज या चित्रपटातून मिळेल आणि त्यातला एक माग भाग मी होतो. नितीन वैद्यांमुळे मी इथे या चित्रपटात आलो आणि जसं सिद्धार्थ म्हणाला तसंच की ते निर्माते कधीच नसतात <laughs> ना स म्हणजे चित्रपटाच्या आधी असतात ना चित्रपटाच्या वेळी असतात, चित्रपटाच्या नंतर सुद्धा नसतात. ते खूप छान मित्र त्यांच्यामुळे मला मिळाला. आदित्य पण काम करता आलं आणि छान चित्रपट करता आला. Thank you.
इतक्या इमोशन्स, इतक्या गोष्टी घडतायत ट्रेलरमध्ये, त्यामुळे चित्रपटात तर it is going to be a roller coaster ride हे लक्षात येतंय. त्यामुळे आधी तर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन. इतका सुंदर चित्रपट तुम्ही आम्हा प्रेक्षकांच्या भेटीला लवकरच आणणार आहात. आणि मला मला फार गंमत वाटते की इतकं इंटरेस्टिंग कास्टिंग आहे. म्हणजे मला असं वाटते ही सगळी दिग्गज लोकं पहिल्यांदाच एकत्र स्क्रीनवरती कुठल्या तरी स्टोरीमध्ये आपल्याला दिसणार आहेत. आणि मला त्याच विषयी थोडंसं विचारायचं आहे की ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये तुम्हा सर्वांचं एकमेकांशी झालेलं बॉन्ड असेल किंवा नात्यांवरची गोष्ट उलगडत जाताना तुम्हाला नात्यांमधला एखादा असा पैलू जो ह्याच्या आधी गवसला नव्हता, तर तो ह्या प्रोसेसच्या दरम्यान गवसला का?
नमस्कार. ट्रेलर मी पहिल्यांदाच बघितला आणि खूप छान झालं आहे आदित्य ट्रेलर, कारण अ, असं बरेचदा होतं की टीझरमध्ये बऱ्याच गोष्टी आपण रिव्हील करतो, मग गाणं आलं त्यातनं काही गोष्ट कळते, मग ट्रेलर आला तर मला आता उत्सुकता होती की आता काय उरेल, पण खूप सिनेमा उरलाय आणि अ, खूप महत्त्वाचा भाग त्यातला अजून आपण बघितलाच नाही आहे. तर अ, छान वाटतोय ट्रेलर.
हा सिनेमा करताना जशी ही <clears throat> सिनेमातल्या पात्रांची नात्याची गोष्ट आहे, तसं सेटवर पण अनेक जुनी आमची असोसिएशन्स एकमेकांशी असलेली माणसं आम्ही सेटवर होतो. जरी आम्ही स्क्रीनवर सगळ्यांनी एकत्र काम केलं नसलं तरीसुद्धा अनेक वर्ष वेगवेगळ्या प्रोजेक्ट्समध्ये आम्ही एकत्र काम करणारी माणसं. फॉर्च्युनेटली माझ्या बाबतीत तसं झालं. म्हणजे गिरीश काकांविषयी सांगायचं झालं तर देहभान नावाचं माझं दुसरं नाटक होतं, त्यात मी अगदी नवीन नवीन जेव्हा आले होते तेव्हापासनं मला माझ्या आगाऊपणाला पाठीशी घालणारे आणि माझं कौतुक करणारे जे काही माझे सिनियर मित्र आहेत त्यातले गिरीश काका आहेत, ज्यांनी मला अगदी या क्षेत्रात लहानाचं मोठं होताना, म्हणजे वयाने अजून क- कर्तृत्वाने व्हायचंय पण बघितलंय. तसं सिद्धार्थविषयी सांगायचं तर सिद्धार्थची पहिली सिरियल अग्निहोत्र, त्यात आम्ही एकत्र होतो. रोहिणीताईंबरोबर मी कामच केलं, विजय सर माझे मास्तरच आहेत, आदित्य मित्र आहे. तर हे वेगवेगळ्या पातळ्यांवरची ही नाती सिनेमात वेगळ्या पद्धतीने उलगडत होती आणि त्याचा खूप उपयोग झाला, कारण ते एकमेकांना समजून घेणं, बांधून ठेवणं, जे काही सिनेमात आहे त्याचं लेअरिंग करताना कदाचित या गोष्टींचा जास्त उपयोग झाला आणि चांगलं वाटलं. वेगळ्या अनवट पद्धतीने जाणारी गोष्ट आहे. कुठच्याही प्रकारे ज्यांनी ज्यांनी सिनेमा बघितला त्यांनी मला हेच सांगितलं की मी शेवटपर्यंत मला कळत नव्हतं की कुठे कुठे जाते आहे गोष्ट आणि फारच चांगला अनुभव घेऊन बाहेर पडलो. तर मला वाटतं हे कथेचं आणि चित्रपटाचं यश आहे, त्यामुळे चांगलं वाटतंय.
क्या बात है, नक्कीच.
बघूया आता प्रेक्षकांना काय वाटतंय.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.